नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, मानवत कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव, अमरावती कापूस बाजारभाव, हिंगणघाट कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वोत्तम दर मिळाला आहे 8,400 रुपये, 8,500 रुपये. मानवत मार्केट असेल, akot कापूस मार्केट असेल, सिंधी सेलू कापूस मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्यासाठी घेऊन आला आहे. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. सावनेर मार्केटमध्ये 3300 क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे 7,800 रुपये ते 8,000 रुपयाच्या घरामध्ये सावनेर मार्केटमध्ये आवक आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळतं. सर्वोत्तम दर जो आहे सावनेरमध्ये 7,800 रुपये ते 7,900 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला कापूस बाजारामध्ये तेजी पाहायला मिळते. भद्रावती कापूस मार्केटमध्ये 153 क्विंटल आवक आलेली आहे. 7,700 रुपये ते 8,050 रुपये प्रति क्विंटलचा भद्रावती कापूस मार्केट सरासरी दर जो आहे 77 ते 80.5 रुपये भद्रावतीचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा कापूस बाजारभाव बघितला, पारशिवनी H4 लांब स्टेपल कापूस 1188 क्विंटल आवक आले. मित्रांनो, या ठिकाणी बाजारभाव जो आहे 7,750 रुपये ते 7,900 रुपये सर्वोत्तम दर पारशिवनीमध्ये. सरासरी दर जो आहे पारशिवनीमध्ये 78.5 रुपये पारशिवनीचा बाजारभावाची अपडेट आहे. घाटंजी LRA मध्यम स्टेपल कापूस जो आहे 1700 क्विंटल आवक आले, 7,720 रुपये ते 8,220 रुपयेपर्यंत घाटंजीचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर जो आहे 77 ते 79.5 रुपयापर्यंतचा घाटंजीचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. उमरेड कापूस मार्केट 978 क्विंटल आवक आले, 80.5 रुपये ते 8,180 रुपये सरासरी दर उमरेडमध्ये. सर्वोत्तम बाजारभाव 8,100 रुपयाच्या घरात उमरेड कापूस मार्केटमध्ये बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील काटोल मार्केटमध्ये 93 क्विंटल आवक आले, 7,400 रुपये ते 7,950 रुपये काटोल मार्केटचा आजचा बाजारभावाची अपडेट. सरासरी दर 74 ते 79.5 रुपये काटोल कापूस मार्केटचा अपडेट रेट. कापूस बाजारात टुडे coton market rate Sindhi सेलूमध्ये सर्वोत्तम दर मिळाला आहे 8,300 रुपये, सर्वात कमी दर आहे 8,110 रुपये, सर्वात साधारण दर जो आहे 8,200 रुपये. आवक जी आलेली आहे सिंधी सेलूमध्ये 1,300 क्विंटल आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी वर्धा कापूस मार्केट 350 क्विंटल आवक आले, 7,600 रुपये ते 8,250 रुपये प्रति क्विंटलचा वर्धा या ठिकाणचा आजचा कापूस मार्केट सरासरी दर 76 ते 82.5 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे 79.50 रुपयापर्यंत वर्धा कापूस मार्केट. वरोरा शेवगाव मध्यम स्टेपल 116 क्विंटल आवक आले, 7,800 रुपये ते 8,050 रुपये वरोरा शेवगावचा आजचा कापूस मार्केट सरासरी दर 78 ते 80.5 रुपयापर्यंतचा वरोरा शेगावचा कापूस मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा कापूस मार्केटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बार्शी टाकळीमध्ये मध्यम स्टेपल 1522 क्विंटल आवक आले, आवक जी आलेली आहे, बाजारावर जो आहे 8,010 रुपये. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजारासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.